आक्का आल्यावर पंडितने घेतलेली केशवपूरची धास्ती इतकी जबर होती की नाईक काकांनी परोपरीने समजूत घातली तरी ती कमी होईना. वहिनीसाहेब कितीही रागावल्या असल्या तरी आता त्या काही करू शकणार नाहीत हे काकांचे सांगणे त्याला पटेना. आपण आता परत गेलो तर तिथली सगळी माणसे पळून गेलेला पंड्या म्हणून आपली कुचेष्टा करतील अशी दुसरी एक भीती त्याने सांगितली आणि शेवटी तो कमालीच्या केविलवाण्या स्वरात म्हणाला, नका, मला तुम्ही केशवपूरला नेऊ नका. अक्का काळजी करीत असेल, मलाही तिला भेटावं असं फार फार वाटतंय, म्हणून तीच इकडे येऊ दे. ही त्याची सूचना काकांना आणि बहिणाताईला पटली आणि काकांनी वकील साहेबांना पंडित इथे खुशाल आहे, काळजी नसावी, त्याचे अभ्यास थोडे मागे पडले असल्यामुळे ह्या सुट्टीत शिकवणी ठेवून ते भरून काढले पाहिजेत, म्हणून त्यास तूर्त आपल्याकडे न पाठवल्याबद्दल रोष होऊ नये. चिरंजीव पंडित आपल्या अक्कांना वेगळे पत्र लिहित आहे अशा आशयाचे पत्र लिहिले. काका ताईंच्या सल्ल्याप्रमाणे पंडितचे अक्कांनाही पत्र गेले. तूच इकडे ये, तिथल्यापेक्षा इथली हवा चांगली असल्यामुळे तुला इथे बरे वाटेल असे त्याने लिहिले होते. अपेक्षेप्रमाणे चारच दिवसात अक्का कांचनगावी येऊन दाखल झाल्या. रावबहादुरांनी आपला गडी सोबतीला देऊन त्यांची पाठवणी केली होती. नाईक काकांच्या नावे त्यांनी एक पत्र दिले होते. त्यात त्यांनी लिहिले होते, चिरंजीव पंडितला आश्रय देऊन आपण त्याच्या शिक्षणाची काळजी घेत आहात हे पाहून अतिशय आनंद होतो. दीन दुबळ्यांचा वाली परमेश्वर याचं प्रत्यंतर अशा वेळी येतं. पंडितसारख्या पोरक्या मुलाला आपल्यासारखा धर्मपिता भगवंताशिवाय दुसरा कोण देणार? चिरंजीव पंडितची काळजी आपण आतापर्यंत घेतली आणि ह्यापुढेही घ्याल. तरी पण लिहावेसे वाटते की त्याला माझ्या सहाय्याची केव्हा आवश्यकता भासली तर संकोच करू नये. त्याच्या हालअपेष्टांना अप्रत्यक्षपणे का होईना मी कारणीभूत झालोय. आता त्याच्या उत्कर्षाला मला थोडा हातभार लावता आला तर मला त्यात आनंदच वाटेल. चिरंजीव पंडितला अनेक आशीर्वाद. आक्का आणि पंडितची भेट झाली तेव्हा आनंदाश्रूंना केवढा पूर आला हे सांगायला का पाहिजे? वनवासातून परत आलेल्या रामचंद्राची आणि कौसल्याची भेट झाली त्या प्रसंगाचे पोथीत वाचलेले वर्णन प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांपुढे घडत आहे असा काकांना आणि बहिणाताईला भास झाला.
लेकरा, कुठे दडून बसला होतास रे इतके दिवस? टाकून आलास ते म्हातारीचे डोळे मिटायची तरी वाट बघायची होतीस. अक्का पंडितला पोटाशी धरून म्हणाल्या. पंडित आपल्या अक्कांचा हात आपल्या गालांवरून फिरवून घेत स्तब्ध राहिला होता. त्याच्या तोंडून शब्द उमटत नव्हता. मात्र त्याच्या डोळ्यात अश्रू डबडबले होते. पंडितला कांचनगाव चांगलेच मानवलेले पाहून काशाक्कांना मोठे समाधान वाटले. काका आणि बहिणाताईच्या ममताळूपणाचे हे फळ असे त्यांनी ओळखले. आपल्या निराधार लेकराचे असे संगोपन करणाऱ्या त्या देवमाणसांचे उपकार मानित त्या म्हणाल्या, माझ्या अनाथ लेकराला नवा जन्म दिलात तुम्ही बहिणाताई. दीनदुबळ्यांना आधार देणाऱ्या साधुसंतांच्या गोष्टी पोथ्या पुराणात येतात, त्या ऐकून मला वाटायचं आता ह्या कलीत कुठले साधू आणि कुठले संत, पण आता समजूत पटली माझी. आजसुद्धा तुम्ही नि काका यांच्यासारखे साधू संत पृथ्वीवर आहेत. अक्का, भलताच मोठेपणा कशाला देता आम्हाला? आम्ही देणार कोण नि पंडित तरी घेणार कोण? ज्याचा जो शेर असेल तो त्याला मिळतो. आमच्या घरच्या कोंडाकणीवर पंडितचं नाव होतं म्हणून तो इथे आला. नव्हे ग बाई, तुझी कोंडाकणी नव्हे ही, खरं खुरं अमृत आहे बरं का हे. अमृत पाजून जिवंत केलंस तू माझ्या बाळाला. बिचाऱ्याची आई देवाने ओढून नेली होती, तीच तुझ्या रूपाने परत द्यावी लागली त्याला. नशीबवान आहे हा. किती किती उपकार मानू तुझे, कसे फिटतील हे तुझे उपकार? किती बोलू असे अक्कांना झाले होते. त्यांनी चालवलेल्या त्या आभार प्रदर्शनाने त्या बापलेकींना गुदमरल्यासारखे होऊन गेले. त्यांच्या बोलण्याला खीळ घालण्यासाठी काका म्हणाले, अक्का, आमचे उपकार तुम्ही फेडणार आहात ना, पण ते असे झटपट फिटायचे नाहीत, खूप वेळ लागणार. आम्ही सांगेपर्यंत इथून जायची गोष्ट काढायची नाही तुम्ही. आणि खरोखरच अक्कांनी पंडितबरोबर नाईक काकांच्या घरीच राहायची योजना निश्चित झाली. पंडितबरोबर बहिणाताईचीही चैन झाली अक्का आल्यापासून. जन्मभर कष्टासायासाशी खेळत असलेल्या काशाक्का म्हाताऱ्या झाल्या म्हणून बसून थोड्याच राहणार. धुणे पाण्यासारखी दमचक्कीची कामे त्यांना होत नसली तरी बाकीच्या कामाला त्या बहिणाताईला बोट लावू देईनात. बहिणाताईच्या रूपाने पंडितची आई परत मिळाली असे काशाक्का वरचेवर म्हणत, त्यावेळी तुमच्या रूपाने माझी आई मला भेटली असे बहिणाताई मनाशी म्हणे.
पंडितच्या मठ्ठपणाबद्दल भैरव मास्तरांच्या अधूनमधून ऐकू येणाऱ्या कागाळ्या वगळल्या तर पंडितचे जीवन सुरेख चालले होते. वार्षिक परीक्षेत तो Marathi खेरीज बहुतेक सर्व विषयात नापास झाला. गणितात तर त्याचे एकही उदाहरण बरोबर आले नव्हते. पंडित सकाळ संध्याकाळ नेमाने अभ्यासाला बसतो हे पाहत असल्यामुळे त्याच्या नापास होण्यास त्याच्या मठ्ठपणापेक्षा मास्तरांचा त्याच्याशी असलेला वाकूडपणाच कारण असला पाहिजे असे बहिणाताईने ठरवले. ती म्हणाली, भैरव मास्तरने मुद्दाम नापास केलं असलं पाहिजे आमच्या पंडितला. त्यांच्या मुलीला मेळ्यात काही मिळाले नाही नि पंडितला पैसेन पदकं मिळाली म्हणून दात धरला असेल त्यांनी या गरीब पोरावर. ह्याची एकट्याची शाळा झाली इथे म्हणून हा करील ते खपून जातंय. बहिणाताईची ही तक्रार काशाक्कांना खरी वाटे, पण काकांना ती पटत नसे. मुलाने बरोबर उत्तरे दिली असून ती चूक ठरवणे कोणत्याही परीक्षकाला शक्य नसते ही गोष्ट ते जाणून होते. आणि म्हणूनच पंडितचा विद्यार्जनातला पांगळेपणा त्यांना भीतीप्रद वाटत होता. त्याने परीक्षा मागून परीक्षा उतरून प्रोफेसर बलिष्टर व्हावे ही काशाक्कांची आणि बहिणाताईची सुखस्वप्ने सत्यसृष्टीत उतरणे त्यांना संभवनीय वाटेना. पंडितचा उत्कर्ष होत नाही ह्यापेक्षा त्याच्याविषयीच्या अक्कांच्या आणि बहिणाताईच्या महत्वाकांक्षा सफल होण्याची आशा नाही ह्या कल्पनेने नाईक काका अस्वस्थ झाले. तरी पण पंडितची प्रगती होण्याची आशाच नाही असेही त्यांना म्हणवेना. लहानपणी जडबुद्धीची ठरलेली मुलेही वाढत्या वयाबरोबर सुधारत जातात व शिकून शहाणी होतात असे त्यांनी वाचले होते, पाहिलेही होते. राम्या शागिर्दाचा सुप्रसिद्ध रामशास्त्री झाला. महाकवी कालिदास निर्माण झाला तोही अशा एका मंदबुद्धी मुलातूनच. अशा प्राचीन कालच्या आख्यायिका त्यांना आठवल्या. ह्या जुन्या काळच्या गोष्टी अविश्वसनीय मानल्या तरी सामान्य बुद्धीचे आगरकर पुढे मोठे झाले आणि प्रवेश परीक्षेच्या वाऱ्यावर वाऱ्या ज्यांना कराव्या लागल्या ते विजापूरकर पुढे एम ए होऊन आदर्श गुरुवर्य ठरले. ह्या डोळ्यांपुढे घडलेल्या गोष्टी काकांना मान्य करणे भागच होते. आगरकर, विजापूरकर त्यांच्या मनात उभे राहून त्यांना प्रश्न करू लागले. तुझा पंडितही आमच्यासारखा प्रख्यात पंडित न होईल असं का म्हणतोस? जरत्कारूसारखी मुलंही मोठेपणी अजिंक्य मल्ल बनतात, म्हणून धीर धर, घाई करू नको. पी हळद की हो गोरी असा उतावीळपणा करून माणसाला चालत नाही. ह्या मनाच्या दृष्टांताप्रमाणे काकांनी फिरून पंडितला शाळेत पाठवले. पुढच्या वर्षी तरी तो पाचवीत जाईल अशी त्यांनी आपल्या मनात आशा धरून ठेवली होती.
पण सहामाहीतही पंडितचे तेज काही पडले नाही. सहामाहीला तितकेसे महत्त्व कोणी देत नाही. वर्ष पदरात पडायचे की फुकट जायचे ते वार्षिक परीक्षेतच ठरायचे असल्याने काका, अक्का आणि ताई त्या परीक्षेकडे डोळे लावून बसली. पण वार्षिक परीक्षेत पास होण्याऐवजी शाळेतून हकालपट्टी होण्याचीच पाळी पंडितवर आली. त्याच्या हकालपट्टीला शाळेला डच्चू देणे आणि खोटी सबब सांगणे हे तात्कालिक कारण असले तरी आधी साचून राहिलेली कित्येक किरकोळ कारणेही होती. एकदा त्याने वर्गबंधूंपुढे किसनलाल शेटजींच्या तोत्र्या बोलण्याची नक्कल करून हशा पिकवला होता आणि एका चहाडखोर मुलाने याबद्दल मास्तरांकडे कागाळी केली होती. मास्तरांना त्याच्यावर चिडण्याचे कारण नव्हते आणि ते खरोखर चिडलेही नव्हते, तरी पण त्यांना रागाचा बहाणा करणे आवश्यक होते. किसनलाल शेठ हे भैरव मास्तरांच्या शाळेचे एक मोठे आश्रयदाते होते आणि त्यांचा उपमर्द होईल अशी कोणतीही गोष्ट शाळेत होता कामा नये असा कटाक्ष ठेवणे त्यांना भागच होते. दहा थोबाडीत मारून घे नि कान धरून दहा उठाबशा काढ अशी शिक्षा पंडितला फरमावण्यात आली होती. एकदा मास्तरांना दुसरे कसले तरी महत्त्वाचे काम आले आणि त्यासाठी त्यांना बाहेर जावे लागले. गणितं सोडवीत बसा अशी ताकीद देऊन ते निघून गेले. पण अनपेक्षित मिळालेल्या ह्या सुट्टीत पंडितने स्वतः तर गणिते सोडवली नाहीतच, पण दुसऱ्या मुलांनाही सोडवू दिली नाहीत. पाटी पेन्सिल घेऊन त्याने गणिताचे पुस्तक उघडायला आणि बाहेरच्या बागेत कोकिळाने कुहू करायला गाठ पडली. त्यासरशी हुबेहूब कोकिळेसारखा आवाज पंडितच्या कंठातून निघाला. बागेतून कोकिळेचे आणि वर्गातून पंडितचे एकमेकांना साथ देण्याचे काम कितीतरी वेळ चालू होते. ए पंडित, त्या पलीकडच्या मियाबाईंच्या कोंबड्याची गंमत करून दाखव रे, एका मुलाने सूचना केली. होय रे होय, खरंच, त्या सूचनेला एका मुलीने दुजोरा दिला. नको रे, मास्तर येतील. आता पंडित आढेवेढे घेऊ लागला. पण मास्तर आले की खूण करायची असे ठरवून पुंड्या कुलकर्णी दारात पाळतीवर उभा राहिला आणि मग दाणे टिपताना कोंबड्या करतात तसे पंडितचे कॉक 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 सुरू झाले आणि त्यानंतर त्याने कोंबडा ओरडतो तसा आवाज काढला. पंडितने कोंबड्याचा आवाज काढायला आणि दारात मास्तर दत्त म्हणून उभे राहायला गाठ पडली. पंडितचा कोंबड्याचा खेळ बघण्यात पुंड्या आपले पाळतीचे काम अजिबात विसरून गेला होता.
आणखी एकदा आदल्या रात्री पाहिलेल्या सिनेमातल्या विनोदी पात्राचे गाणे वर्गबंधूंना म्हणून दाखवत असताना मास्तरांनी पंडितला पकडले होते आणि त्याबद्दल त्याला टिपे गाळायला लावली होती. आणि आज तर पंडितने आपल्या पहिल्या सर्व अपराधांवर कळस चढवला होता. ओळीने दोन दिवस पंडित शाळेत आला नव्हता. पोटात दुखत होते अशी मुलांच्या गैरहजेरीची नित्याची सबब त्याने सांगितली होती, पण एका पोराने चुगली करून त्याची लबाडी उघडकीस आणली होती. मास्टर सतीश आणि मिस तरुबाला यांचे गाणे ऐकायला तो इनामदारांच्या वाड्यात जात होता. ज्यांच्या गाण्यांच्या प्लेटी आपण आतापर्यंत दुकानाच्या पायरीवर उभं राहून ऐकत आलो आणि ज्यांची गाणी आपणाला अतिशय आवडली ती मास्टर सतीश आणि मिस तरुबाला इनामदारांकडे दोन दिवसासाठी आली आहेत आणि सकाळ दुपार त्यांची गाणी सारखी चालू आहेत असे पंडितला कळले आणि त्या गाण्यांचा त्याच्या मनाला मनस्वी मोह पडला. काका परवानगी देणार नाहीत असे त्याला वाटले आणि म्हणून तो विचाराच्या भानगडीतच पडला नाही. हो, ते नको म्हणाले तर काय घ्या. म्हणून पंडित शाळेला जायच्या मिशाने घराबाहेर पडून इनामदारांच्या वाड्यात गेला आणि आपल्या आवडत्या गायक गायिकेचे गाणे त्याने दोन दिवस मनमुराद ऐकून घेतले. ह्या अपराधाची गय करणे भैरव मास्तरांना शक्यच नव्हते. त्यांनी पंडितला आपल्या शाळेतून काढून टाकले आणि जेव्हा नाईक काका त्याच्यासाठी रदबदली करायला गेले तेव्हा त्यांनी त्यांना जबाब दिला, पंडितला शाळेतून काढावं लागल्याबद्दल मलाही तुमच्या इतकंच वाईट वाटतंय काका, पण पंडितप्रमाणेच दुसऱ्या शंभर मुलांची नासाडी न होईल ह्याची खबरदारी मला घ्यायला पाहिजे. पंडित आपल्यापुरता कसाही का असेना, पण त्याचा दुसऱ्या मुलांना उपद्रव होतो तो मला नकोय. स्वतः अभ्यास करायचा नाही आणि आपल्या कुचेष्टात त्यांना गुंतवून त्यांच्या अभ्यासाचं खोबरं करायचं अशी त्याला खोड आहे. ह्याबद्दल मी त्याला आत्तापर्यंत चार सहा वेळा शिक्षा केली असेल, पण त्याची सुधारणा नाही. आणि त्यातूनही मी ह्याची गय केली असती, पण केव्हा? शाळेत येण्याचा त्याला थोडा तरी उपयोग होतो असं त्याने दाखवलं असतं तर. तुमच्या मुलाला नावं ठेवल्याबद्दल क्षमा करा, पण काका, पंडितला विद्या येणं म्हणजे खडकावर अंकुर येण्या इतकंच अशक्य वाटतं मला. मग त्याच्याकरता मी माझे परिश्रम वाया का दौडू? नि तुम्ही तरी हा काळा फत्तर गळ्यात कशासाठी बांधून घेता? काका, हौस असेल नि सामर्थ्य असेल त्याने रोपं लावून बगीचा खुशाल शिंपावा, पण ज्याला फूल किंवा फळ कधीच यायचं नाही असलं एखादं काटेरी झाडूर लावून त्याला पाणी घालीत बसणं ह्याला वेड हे एकच नाव देता येईल. स्पष्ट सांगितल्याबद्दल क्षमा करा काका.
सरळ चाललेल्या गाड्याला मध्येच घुणा लागावा तसा प्रकार झाला. काका कष्टी होऊन परतले. नेहमीचा हसरा नाचरा पंडित ओटीवर आचारी विचारी होऊन बसलेला पाहून काकांचे अंतःकरण कालवले. पंडितच्या चर्येवर पराभवाची उदासीनता पसरली होती, पण अपराधीपणाची अवकळा त्यात मुळीसुद्धा नव्हती. त्याचा अश्रापपणा त्या उदासीनतेतूनही प्रकट होत होता. आपले अवसान गळलेले असूनही पंडितला धीर देण्यासाठी काका म्हणाले, जाऊ दे रे, त्याचं एवढं काय घेऊन बसलायस? काढू काहीतरी त्यावर तोड. असं वाकडं तोंड करून काय बसलायस? जा फिरून ये घटकाभर. काकांचा आवाज ऐकताच बहिणाताई बाहेर आली. तिचीही मुद्रा उतरलेली होती. बरं का काका, एवढंच बोलून ती थांबली. काय ग? की नाही पंडितला बोलावणं आलंय केशवपूरचं. म्हणजे? राव बहादुरांचे कारकून रामभाऊ मुद्दामून आलेत त्यासाठी. तुम्ही घरी नव्हता म्हणून कुणालासं भेटून येतो म्हणून गेलेत. तिकडे जायचं नाव काढताच पोराचं तोंड कसं झालंय बघा. पाठवीत नाही असं चक्क सांगून टाका तुम्ही रामभाऊंना. रावबहादूर लक्षाधीश नाहीतर कोट्याधीश असतील. नि केलेलं पाप झाकण्यासाठी पंडितला आता तूपसाखरेत ठेवतील. पण त्याला कुठे हवी आहे ती? त्याला आमच्या इथल्या कण्या भाकरीच गोड वाटत असतील तर ह्यांचा का आग्रह म्हणते मी? अगं पण बहिणाताई, त्यांना पंडित कशासाठी हवाय हे कळेपर्यंत काय करायचं आणि काय न करायचं हे आपल्याला कसं ठरवता येईल? नि तू तरी अशी जिकिरीवर कशाला येतेस? लोकाचं मूल. काका, बहिणाताई रागाने उद्गारली. अजून पंडित लोकाचा होय? तुम्हाला वाटत असेल तसं. मी सांगून ठेवते काका, तुम्ही चक्क नाही म्हणूनच सांगायला पाहिजे, दुसरं काही ऐकायची नाही मी. म्हातारी झालीस तरी पोरासारखा हट्टीपणा भरलाय तुझ्या अंगात. काशा काय, तू आहेस पंडित आहे. तुम्हा तिघांना रुचेल तेच मी करीन. माझा कसलाच हे का मी चालवणार नाही. पण रामभाऊ की कोण ते येऊ देत तरी. रावबहादुरांचं म्हणणं काय आहे हे ऐकून तरी घेतलं पाहिजे ना. खंडीभर ऐकून घ्या, नुसतं ऐकून घ्यायला काय हरकत आहे, असे बहिणाताईने म्हणायला आणि आले का काका घरी अशी रामभाऊंची हाक दरवाजातून यायला एकच गाठ पडली.